हो.
आपलं पिस्टन बोलतो, गुलाबात राहतो, कधी काय होत असेल आहे ना, शिकाय काय भेटतं आपल्याला नक्की बैलगाडी क्षेत्रात? तुम्हाला काय भेटलं, तुमचा अनुभव?
बैलगाडी बैलगाडी क्षेत्रातून लय शिकायला भेटतं, लय म्हणजे सगळ्यात मोठा अनुभव बैलगाडी क्षेत्रात भेटतो मला तर चांगला भेटलाय.
हा
ज्यावेळेस कधी तरी आपला बैल कमी पळत असतो त्यावेळेस लय मोठा संघर्ष करावा लागतो, त्यामागे लय मोठी जिद्द ठेवावी लागते आपल्याला.
हम्म
म्हणजे कधी कधी ना अशी वेळ येते की बैल कमी पळत असेल ना तर आपल्याला बी हातापाया पडायला लागतात. ज्यावेळेस आपला बैल पळत असेल ना मग त्यावेळेस त्यांना ते दाखवून द्यायची, ती ते जे काय शब्द बोलायला त्यावेळेस ते आपण दाखवून द्यायचं असं. आता पण आपल्याला तशी आली अडचण, असं अडचण अडचण प्रत्येकाला येते. कुठला बी टॉपचा बैल असू द्या महाराष्ट्राला एक नंबरचा, प्रत्येकाला अडचण येते आणि प्रत्येकाला प्रत्येकाची गरज लागते.
हम्म
आणि त्यात संयम ठेवणं लय खूप महत्व गरजेचं आहे.
पिस्टनच्या बिनजोडचं काय कधी खेळा बिनजोड तुमच्या भागात का नाहीच लय?
सगळ्यात टॉपच्या शर्यती केल्या असतात पिस्टनने केलं तर.
अरे माहित नाही, म्हणजे आम्हाला इकडे माहित नाही म्हणून काठावर लय मोठे मोठे बिनजोड गेले. तुम्ही किती किती पर्यंत खेळाय
एक नंबरच्या बिनजोड आपण केल्यात लाख लाख रुपयाचे, एक एकावन्न हजार रुपयाचे आपण आठ दिवसाला शर्यत असायची सासवड फाटीला कंटिन्यू.
तुमच्या भागात का?
एक बी शर्यत मार नाही खाल्ला पिस्टन, फक्त एक शर्यत मार खाल्लाय. लागोपाठ अठरा एकोणीस शर्यत झाल्या बिनजोड आदतपणात.
अरे बाप.
असं नाही एक सगळे बैल टॉपची एक नंबरची बैल पळायला त्यावेळेस बिनजोडला. तुम्हाला सांगतो त्यावेळेस टॉप मध्ये बैल पळत होता पुसेगावचा तेजा, बेवघाट वजीर, अं, बल्ली जीवन ड्रायव्हर आमचा, व्हाईट गोल्ड पक्षा, सम्राट असेल, अं,
हम्म हम्म सगळ्यांबरोबर झाले बिनजोड आपली पळवलं यांच्या
नाही ती बैल आपल्या काळात पाहिलं आणि विरोधात बी लय बैल पाहिले. विरोधातल्या बैलांची नाव नाही सांगत मी,
पण पळाले सगळे आहे ना,
सगळ्यांच्या जेवढं ती बी जेवढे टॉपची शेजारच्या गाड्या पळतात तेवढ्या सगळ्या आज त्यावेळेस बी लय नाव झालं, त्यावेळेस तिथूनच बैल चर्चेत फॉर्म मध्ये आला बिनजोड मध्ये.
म्हणजे खरं बिनजोडला लय पळला का होता आपलं तिकडं नाव झालं बघा, आणि इथं आपल्या इथं राहिले पेडगावपासून राहिल्यापासून तीन फेऱ्यात झालं आहे ना.
हा
तुमचा आधी जोर बिनजोडवर असतो ओंकार
हो, आधी बिनजोड जोर जास्त असायचा, लय बैल पळाला बिनजोड.
लय बिनजोडला पळावला.
आणि बैल कधी मार खात नाही, एकच शर्यत मार खाल्ला तेवढंच एक.
हा आता आता पुसेगावचं काय नियोजन? पुसेगाव म्हटलं तुमचं चांगलं लक्ष असेल आता पुसेगावकडेच.
पुसेगावला जोरात तयारी चालू आहे. बैल आता रेस्टवरच आहे, म्हणजे आरामावरच बैल, आवताला वगैरे हाणून पवनी वगैरे टाकून.
हम्म तुमचा लय जोर असतो ना अवतार राहण्याचा ओंकार, काय कारण काय त्याच्या मागची?
हो, आव बैलाला खाली सुट्टीला बी ताप देत नाही, बैलाच्या अंगात आणि फिटनेस मध्ये बी राहतो ना बैल, जेवढा अंगातलं जरा शरीर बी तसं हे राहतं आवताला आणल्यामुळे बैलाचं फिटनेस राहते बैलाचं.
हम्म कसं आहे ना तुमच्या त्या रीला बघतो आम्ही ओंकार, आधी कुठला बैल असतो साईड तोच तो फंटी चालवत चालवत नेहमी लय रीला दिसते.
फंटी नसतो तो आमचे तो तो बैल आम्हाला पालखीला मान भेटला त्या बैलाला, शंभू शंभूला.
हा
ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असते ना पंढरपूर ते आळंदी, त्या पालखीला त्याला मान होता शंभूला, तो बैल असतो त्याच्यासोबत.
हम्म हा तरी आता मला वाटतं सगळ्या बैलात पळायला बेस्ट आहे ना आपलं.
हो सगळ्या बैलात
तरी मोठ्या नियोजनात आता पुसेगाव डायरेक्ट डायरेक्टच कळलं ना नियोजन.
हो डायरेक्ट डायरेक्ट.
त्याच्या आधी पळून आलाय कुठं?
त्याच्या अगोदर आहे अजून पुसेगावला एक महिना टाइम आहे.
हा
आता आज तारीख सोळा आहे, अजून एक महिना आहे बरोबर पुसेगाव.
अं, अं,
सत्तावीस म्हणजे अजून एक दीड महिना आहे आसपास, दीड महिन्याचे एक महिना.
मग अं, कधी डोक्यात ह्याला याचं काही नियोजन पुसेगावचं?
भाऊ ह्याची बी तयारी चालू आहे का काढला तर काढा, पण जास्त करून पुसेगावला त्याच्यावर जास्त लक्ष पिस्टनवर, कारण त्याच्या त्याची अपेक्षा त्याच्याकडे अपेक्षा आपण केलं कधी तो हे करत नाही अपेक्षा आपल्या.
हा नाही साहजिक आहे. त्याचा पुसेगावचं गुलाल आहेत ना
गेल्या वर्षीचा गेल्या वर्षीच राहिला होता पहिल्याच मैदानात पुसेगावला.
पहिल्यांदा पुसेगावात ना?
आता पण जेवढी मानाची मैदान झालं ना, कोरेगाव, पुसेगाव, पेडगाव, जुना बैलपोळा, माळशिरस,
हा कुठं नाही मग आहे का नाही, प्रत्येक ठिकाणी गुलाल आहे.
असं प्रत्येक मैदानात राहिला गुलाला.
मला वाटतं तुमची आणि कॉकटेलची पण एक जोडी छान पळायला आहे की नाही?
ती एक गाडी पळती रायफल एक्क्याऐंशी गाडी एक ती चांगली पळते.
हम्म.
अशा दोन तीन ज्या गाड्या ठराविक आहेत ना, आता ओगलवाडीच्या त्याची ती बी गाडी चांगली पळते पिस्टनची.
हा
अशा दोन चार ज्या गाड्या आहेत ना ठराविक, त्या गाड्या पळतातच, ती गाडी कधी मार खात नाही.
पिस्टन बरं आहे का नाही?
हो हो त्या कसं पिस्टन बरं त्या जुळती गाडी म्हणजे असं ज्वाला बिला होत नाही गाडी, हाय अशी एक टाक गाडी पळते.
आणि बाकान तुम्ही पण बरीच मैदान पळायला आहे का नाही?
हो बाकी ती गाडी पळते आणि
आणि ती सगळी तुम्ही एकाच भागातली ना?
सगळे आम्ही एकाच भागातले पुणे.
बाग ही सगळी एक एक करत बरीच पहिले वडली का ओंकार दादा?
पुणे भागात जास्त करून टॉपला वैल पळणार पुणे भागात जास्त पळतात कंटिन्यू मैदान आलं तरी पुणे भागात एक दोन एक दोन बैल कंटिन्यू मैदानात फायनल राहतात पुण्याचे.
हा तीच म्हणले आहे ना, एक तरी बैल असतोच.
हो
कॉकटेल तुमचं एक नियोजन बरीच झाले आहे ना ओंकार दादा?
भरपूर वेळा कंटिन्यू आता त्याशी झालं अगं मी काय म्हणजे आपलं कंटिन्यू नियोजन.
तुमचं आता बाकासूर बरोबर परत करायचं नियोजन वाटतं तुमचं अचानक ठरतं कधी कधी
हा अचानक ठरतं कधी आप हा आपलं काय नसतं तसं, कधी म्हणलं तरी पळायचं तयारी असते आपली, आपण असं कोणाला नाही म्हणत नाही.
पळायचं तर. हा आणि त्या दिवशी मी तुमची रील बघितली घासा घेसून पण तुम्ही परत एकत्र होताय ना दोघ जण.
हो
काय घासाघीस झाली का त्या मैदानात?
हो फायनलला सेमीला लढत झाली, सामना दिला म्हणजे सामनाच होता सामना.
दोन्ही पण गाडी सामने उतरले का?
हो सामना होता आला दोन्ही गाडी.
बाकासूरून कोण होतं?
बाकासुरून तो बाब्या होता कुठला तिकडं खाल्ला आणि आपली कॉकटेल आणि पिस्टनची गाडी होती.
हो, सामना तरी म्हटलं तुम्ही दोघं संकट परत आहे का नाही?
हो तसं काय नसतं.
ही घरची गाडी कुठं कुठं पाहिली आपली? शिव आणि तो
आता फलटणला पिस्टन स्वामीने दोन नंबर केला.
पिस्टनवर?
हो ह्याने.
हा अजून
त्याच्यानंतर माळशिरसला गाडी पळाली, पण माळशिरसला थोडस पिस्टन मांडायला खाली ताप देत त्यामुळे थोडीशी गाडी बाहेर गेली.
हम्म
तेवढंच एक मैदान ह्याचं फेल केलं.
पिस्टनचा काय विषय म्हणला, मांडा म्हणजे जरा खाली लवकर सुटतो असं वाटतं का त्याला?
हा कधी कधी कधीतरी करतो असं येड्या, त्याच्या मनात आलं ना कधीतरी कवचित कधी वर्षातून दोन वर्षातून त्याच्या कधी मनात आलं की तसं करतो, नाही तर तसं कधी करत नाही.
म्हणजे कधी खालनं सुटतोय असं करतो का?
हा थांबत नाही खाली तेवढंच
खालनं कसं आहे नेमकं ओंकार दादा? मला वाटतं सगळ्यात जास्त तर पिस्टन कोणी जवळ पाहिलं तर तुम्ही आहे ना ओंकार दादा, पग धरण्यापासून खालीपर्यंत येत आहे ना, त्याच्यावर त्याला वेळ काय बोलाल
तळलंय जरा. तळ म्हणजे खालचा नाद नाही करायचा खालच्या तळाच्या बाबतीत.
म्हणजे त्यामुळे खालनं स्पीडला मॅच होणारा बैल पाहिजे का त्याला?
हा खाली ज्वाला नाही झाला पाहिजे, खाली ज्वाला झाला की मग गडबड होते, त्याच्यामुळे खालचं जातं, त्यामुळे आपण जास्त वासरामध्ये बैल घालीत नाही.
पण मला पण वाटतं ओंकार दादा जाईल तिथं गुलाल आहे ना, म्हणजे ज्या दिवशी काढलं त्या दिवशी गुलाल जायचं पिस्टनला.
हो एका दोन मैदान इकडे तिकडे झालं तर होतं, कवचित काहीतरी चुका गडा म्हणजे झालं तरच.
नाहीतर कधी कधी मार खात नाही गाडी.
दादा, आता हे नियोजन कधी ठरते बाबा? आता पिस्टन पळवायचं आपला दोन दिवसावर मैदान आहे, तर तुमचं किती दिवस आधी ठरलेलं असते मैदान?
मी असं पुढचे चार चार मैदान नियोजन कधीच करत नाही. पुढे आपल्याला जे मैदान वाटतं ना खेळायचं बाबा, त्याच मैदानाचं नियोजन करायचं तेवढंच, त्याच्या पुढचं नियोजन करून नाही ठेवत मी कधी.
हा, कधीच नाही.
हा, आपलं काय असं काय नाही की कंटिन्यू बैल काढायचं, तरी नाही नियोजन झालं तरी आपण घरी बांधून ठेवतो बैल, आवताला पोहणी वगैरे टाकून बैल फ्रेश ठेवतो.
म्हणजे त्याची रेसल आहे तेवढी तुमची कंटिन्यू चालूच असते, त्याच्या व्यायामात कमी नाही.
हा हा व्यायामात कमी नाही, घरी तेवढा व्यायाम असतो त्याला.
हा,
आणि जास्त काय पळवण्यात बी मजा नाही, जास्त आपण बैल पळवत बी नाही. चार आठ दिवसांनी बैल आपल्याला वाटेल तेव्हा चांगलं मैदान बघून बैल बाहेर काढायचा तेव्हाच.
पण टॉपच्या सगळ्या मैदानात असतो पिस्टन आहे का नाही?
शंभर टक्के. जेवढी आता त्या मैदान नाही काढत वासरांना नाही बैल.
आता आताच्या मैदानात नाहीत ना कडत स्पीडमुळे का?
हा, खाली खाल्ला बैल संभळत नाही आपलं वासरांना.
कधी पहिले ट्रायल घेऊन आताच्या मैदानात?
लय वेळा बघितलं ट्रायल, नाही गाडीच जमत नाही. आता दोन तीन वेळा आपण दिलत बरं चांगल्या टॉपच्या वासरांना दिलत मग, पण ते गट काढला की गटाला बी काहीतरी आपलं राहतं गट मापडा बी ते सेमीला काय चांगल्या गाड्या असतात, खाली ज्वाला झाला की मग ते मग मजा नाही येत त्यात. ते काहीतरी उगाच येऊन आणि काय होतं बैलाला मग कमी बी पळाचा बैल काय करतो असं लांब नेतो पुढं आणून पळून आल्या गाडी.
ते कुठल्या तरी मैदानात लांब पळून गेला होता, काय किस्सा आहे ओंकार दादा?
ते आता पेडगावच्या मैदानात एक नंबर केला त्यावेळेस फायनलला पळायच्या आधीच लांब पळून गेला होता सुटून,
काय झालं होतं? कसं काय सुटला पण? सुटत तुमच्यात कधी बैल
सुटून ना त्या हातातून सुटून गेला बैल नेमकं.
लय लांब गेला ना?
हा टाप नव्हता टाकला
तर वाटलं ओंकार दादा तुम्हाला की आता लांब पळून गेला म्हणजे दम बिम लागला असेल लगेच थोडं वाटलं.
आणि नेमकी गाडी कडे होती, एक नंबर तास गाडी होती.
हा
मी तर ऑफिस सोडून म्हणलं आता एवढ्या लांब बैल पळून बी गेला, एक नंबर तास बी आपल्याला आयला म्हणलं आता काय पळायला तर लागा म्हणलं आपण असं कधी पळून हे करत नाही, पळू द्या गाडी.
हा, काय असेल ते पळू द्या म्हणलं का?
हा
हा, तुम्हाला कधी कळलं? मग सुट्टीलाच कळलं की गाडी लागते एक नंबर करते,
हा शंभर टक्के. आता मी पिस्टनचं वैशिष्ट्य किती बी काय होत्या गाडी दोन तीन नंबरातच राहते, कधीतरी तीन चार थोडक्यात.
पण फायनलला तर असतेच गुलाबात कंटिन्यू.
फायनलला शेवट तरी कधी करणार लयच काय चुका झाल्यात तर काहीतरी गडबड झाली तर एखादं मैदान दोन मैदान, नाही तर तीन चार दोन तीन एक मध्येच गाडी असते कंटिन्यू.
हा, पण कंटिन्यू गुलाल हीच वैशिष्ट्य आहे ना ओंकार दादा.
गुलाल महत्वाचा आहे, गाडी काय किती का नंबर कर
तुमच्या आता पण बरीच बैल झाली, पण पिस्टन गत नाही का? का झाली अशी पिस्टन गत पण त्याच्यापेक्षा?
पिस्टन बैल होणार बी नाही
होय ना, एक सुद्धा नाही का हो?
तो बैल.
का तेवढी मेहनत पण ओंकार दादा घेतली ना तुम्ही त्याच्यासाठी,
लय मेहनत घेतली, लय लहानपणापासून सांभाळा, लय लहानच मोठा केलेला आहे, लय कष्टातून.
आहे ना? आणि मोरे सरकार म्हणते देखणं जगात नाही म्हणजे तसं नाहीच कोणाचा बांधा, बैलांची कॉपी असते आहे का नाही?
ते कॉप्या असतो त्या बैलाला आज फिटिंग असून काय उपयोग नसतो बैला, नसतं ताकद. तर शरीर बी तसं आहे त्याला, कट बी तसे आहे, त्याचं शरीरच वेगळं आहे त्याचं. तोंड बघितलं तर तोंडाचं वेगळाच आकार आहे, मागचा सेप बघितलं त्याचा नाही तसलं काहीच माहित नाही आपल्याला.
त्याची आई बी कोण माहिती आहे का काय, म्हणजे कुठलं वासरू आहे काय नाही, ती पण डायरेक्ट त्या मालकांना पण असंच घेतलं होतं.
हो, त्याचा पायाचा आकार वेगळा आहे, शेपूट वेगळे आहे, त्या सगळ्याच त्याचं तोंड बी वेगळं आहे ना, अंग बी मागचं वेगळं आहे, त्याच्यामुळे त्याची शरीरसृष्टीच वेगळी आहे.
तुमची दिनचर्या कशी असते पिस्टन पर दिवसभर ओंकार दादा?
मी बैला पैसेच असतो, जास्त.
हा, तरी सकाळपासून कसं असतं त्याचं रुटीन रोज चालू नसतं?
सक हो, सकाळी सात वाजता मी बाहेरच्या गोट्यात बैल बांधतो.
हा.
त्यास चालून आणतो थोडा एक किलोमीटर एक किलोमीटर.
हम्म.
मग बांधलं की आपलं मका टाकायचं सकाळची अकरा बारा वाजता पाणी पाजलं की मग कडबा असतो दिवसभर.
हम्म. हम्म.
एक एक दीड पिंडी कडब्याची टाकले आपले.
हम्म.
मग संध्याकाळी पाच सहा वाजता बांधायचं आतमध्ये परत आतल्या गोट्यात.
म्हणजे उन्हात असतो बरोबर?
नाही, दोन गोट्या आहेत, एक बाहेर आहे, एक मातीत आणि एक आतमध्ये असतो.
हम्म.
दिवसभर बाहेरच्या गोट्यात असतो मातीत. मग संध्याकाळी पाच सहा वाजता आपल्या रतिबाच्या टायमिंगला आतमधल्या गोट्यात नेलं की मग आत बांधायचं.
बाकी जनावर
दोनच बैल आहेत तेवढी
म्हणजे काय असेल ते बैलांवरच नियोजन, म्हशी काय असलं काय नाही वाटत.
बैलांना. गाय बी आहेत की ते गायांचा गोठा शिप
ओमकार दादा, आता पिस्टनच्या नियोजनामुळे ह्याला काय प्रॉब्लेम येत नसतील पायऱ्याला, आहे का ना बऱ्यापैकी?
येतं नाही याला बी अडचण. लोक काय लोकांचं काय बरोबर असतो की आम्हाला पिस्टन द्या मग तुम्हाला बैल देतो सोन्याला.
हा,
पण आमचं सोन्या त्याच्यापेक्षा जास्त पळतंय ना, त्याच्यामुळे आम्हाला अशी गरज कोणाची लागत नाही ह्याला त्याला मागायची. आम्हाला नाही कोणी बैल दिला तरी पिस्टन आहेच की आम्हाला गरज. हे उजवीचा आहे, डावीचा ठाम आहे, कुठून गाडी लागली तरी आम्हाला काय अडचण नाही.
त्यामुळे हा पायऱ्याला अडचण येतेच होय तरी पण कधी कधी.
त्यामुळे आम्हाला भेट नाही अडचण ह्याला तरी नाही, अजून तरी नाही अडचण आली. जसं आणलाय तसं फायनल राहतोय, त्यामुळे त्याच्या अड स्वतःच्या जीवावरच राहतोय फायनल.
हा, म्हणजे स्वतः जीवावरच आहे.
असं नाही की दुसऱ्याच्या जीवावर.
ही कसा निर्णय घेतला होता तुम्ही की पिस्टन घालावा?
आपल्याला माहिती आहे ना आपली वस्तू किती पळते.
हा,
आज एक दोन मैदान शंकर बरं हाणला, त्यानंतर बेवघाट वजीरवर दोन मैदान पळाला. मग आपल्याला लगेच अंदाज आला ना की आपला ब- बैल त्या बैलांवर तेवढा ताकदीने पळतोय. ते बी बैल टॉप मध्ये पळतात.
म्हणजे
आता बेवघाट वजीर सारखी बैल टॉप मध्ये पळतात, मग आपल्या बैला बरं अडचण काय हाणायला तेव्हा.
हो हो मग तसं ओंकार दादा, म्हणजे इन फ्युचर हिंद केसरी मैदानाला पण घरची गाडी दिसेल
तसं काय सांगू शकत नाही आता.
इन फ्युचर म्हणतोय ना?
हा, भविष्यात काय बी होऊ शकतं, काय घडू शकतं, रात्रीत घडू शकतं काय, तसं काय सांगू शकत नाही.
हा, पण बऱ्यापैकी आता तसं नाही ना काय की आता दोन पहिले म्हणजे जास्त लक्ष पिस्टन कडे का तेवढं राहतच.
तसं काय नाही, माझ्या दोन्ही बैलांना तेवढंच जीव आहे. ते कसं त्यो जीवा पलीकडचं नाव तर दोन्हीच करतात, पण त्याच्यावर त्याच्यावर जीव आहे तेवढा जीव नाही ना कोणावर, कोणावरच नाही जीव.
त्यानं तुमचं नाव गेलाय ओंकार दादा लई,
म्हणजे बैलांना आधीपासूनच जीव आहे, पळतो म्हणून जीव नाही त्याच्या आधी, आधीपासूनच जीव आहे त्याचा ऑलरेडी.
म्हणजे पळतो म्हणून का आधीपासून जीव झाला लहानपणा सांभाळल्यामुळे? ओंकार दादा, मला असं वाटतं पेडगावपासून लई चर्चेत आला आहे ना बैल, तेव्हा आजच होता ना?
हो, पेडगाव पासून आता आदत होता पेडगाव मध्ये दोन नंबर केला तेव्हा आदत होता.
कोण कोण पळालं होतं तेव्हा?
त्यास पतंग पळाला होता पाटकळचा.
म्हणजे दोघं बी आदत होती.
नाही नाही, तो बैल होता, हा आदत होता.
हा,
ओपनच्या मैदानात दोन नंबर केला होता सगळ्यात. एवढ्या अकराशे बाराशे गाडीत दोन नंबर कोण हिंद केसरीचं किताब मिळवायचं म्हणजे सोपं नाही.
मला वाटतं तिथनं जो चर्चेत आला तो चर्चेत झाला आहे ना पिस्टन.
पहिल्यापासून आधीच जसं आदतपणापासूनच चर्चेत आहे, पण तिथं पहिल्या मैदानात हिंद केसरीचा मान मिळाला ते मोठं हे पेडगावला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर सगळेच मैदान फायनल आपण घेतलीच आणि मानाची जेवढी मैदान झाली हिंद केसरीची पुसेगाव वगैरे सगळी, त्याच्यामुळे काय
हम्म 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 तुमचं बिझनेस पण आहेत नोकरी मोठं, बिझनेस करते जुळतं का आपण सगळ्यांना नाद करायचं कसं बाबा आता उद्या मैदानाचं कसं नियोजन कसं नियोजन लावता?
हो आहे ना, जुळतंय सगळं ना. ते बघून हे बघायचं आधी, ते त्याच्याकडे लक्ष द्यायचं, ते सगळं सुरळीत लावून मग बैलांकडे लक्ष द्यायचं, मग मैदानात नाही.
मग त्याच्यावर मैदान खेळता कधी कधी एखादा मैदान चुकतो त्या नादात कधी कधी.
हा चुकतं ना नियोजन कसं कामधंदा करून नात केलं चांगलं असतं. बैल काय आपली घरी अशी बी खाऊन पण आहेत का आराम करतात, ते बी बघितलं म्हणा मैदान रोज येत.
हा तुमच्या डोक्यात येत ना पिस्टन काढायला जाऊ गुलाल
हो हा, गुलालाच्या आशा विषय काय दरद दिरत नाही, आपल्याला माहिती गुलाल आहेच आपल्या नशिबात जसं ते म्हणून हे म्हणजे आपल्या गुलाल नशिबातच गुलाल आहे कंटिन्यू.
किती वाजता नाही पिस्टन बरोबर.
आता लोकांना आहे ना दोन दोन तीन तीन बैल असू ना राहत नाही, गटगावच नाही लोकांना.
हो माहिती माहिती.
आता आपण तो बैल आहे जसं आणला ह्यो बी राहतोय, म्हणजे आपलं किती आपलं लय मोठं भाग्य म्हणावं लागेल की दोन्ही बैल कंटिन्यू गुलाल राहते.
आणि आता तुम्ही म्हणताय की आपला हा पण घरचा हळूहळू पळायला लागला म्हणजे तो पण नाव करणार ही फिक्स आहे, तर गुलाबाचा रात गेला की संपला विषय आहे ना.
शंभर टक्के शंभर टक्के आपल्याला माहिती ह्यो ह्यो बी तेवढाच पळणार टॉप मध्ये, शंभर टक्के आपण पळवणार.
त्याचं आत्तापर्यंत किती गुलाल आहेत आपल्याकडे घेतल्यापासून?
आता घेतल्यापासून एक नऊ मैदानं झाली, त्यातली दोन मैदान मार खाल्लं, सात मैदान गुलाल त्याला आणल्यापासून.
अरे बाप, अरे त्यातलं दोन पिस्टन तर आपले.
हा पिस्टन बरंच दो फलटणला दोन नंबर केला, त्या अडीच लाख रुपये बक्षीस होतं.
अरे बाप, म्हणजे घरची गाडी भारी वाटलं ना, घरची गाडी भरून अडीच लाखाचं मैदान मोठं.
म्हणजे मित्र परिवार पोरांशिवाय बैल पळणं अवघड आहे. ती आहेत म्हणून आपण आहेत, ती आहेत म्हणून आपलं नाव आहेत.
हम्म
एकट्या दुकट्याचं काम नाही बैल पळवणं, म्हणजे तर चार पाच पाच सहा पोरांचा तरी ग्रुप पाहिजे त्यावेळेस बैल पळतो. नुसतं बैल पळला तरी बैल पळून बी चालत नाही, त्याला पोरं बी तेवढे लागतात आत बैला.
साहजिक आहे की हो, आहे का नाही?
आता आम आमच्या बरोबर कंटिन्यू पाच सहा पोरं असतात.
हा
आता अनिकेत असेल, संघर्ष असेल, सुजित भाऊ असेल, सनी. आता सनीचा तर काही विषयच नाही, काही सांगायचा विषयच नाही, ते कंटिन्यूच असतो. मनोज असेल, म्हणजे अशी बरीचशी पोरं आहेत ना आमची, कंटिन्यू असतात बैलाला सोडून, बैल बैल धरून कंटिन्यू असेल, म्हणजे बैलाला कधी हे करत नाही ते.
कारण मी बघतो ना कुठला बैल असतो पिस्टन असल्यावर लयच गँग तुमची ती खुर्चीच घेऊन येतात लांबडी आहे का नाही?
आता बी आहे गाडी बाकडं का जरा पोरांचं काम झालं ते का पुण्यात जरा जवळ मैदान असतं कंटिन्यू असतं, दोन्ही बैल असतात.
हा. तुमची सगळे व्यवसायच लाईन ना, सगळे पोरं सगळे आहे ना लोकलचीच ना?
हो सगळे पुण्यात व्यवसाय सगळे सगळे जवळ मैदान असतं, येतात पोरं. पण आज काय झालं पोरांना बी अचानक मैदान रात्री काल नियोजन झालं, मग माझ्या लक्षात नाही फोन करायचं, अचानक आम्ही चार पाच जण आलो.
पुसेगाव नाही म्हटलं तर किती पोरं येते तुमच्या अंदाजे?
पुसेगावला नाही म्हणलं तर दोन तीन गाड्या असतात माग, टेम्पो पोरं असतात, तरी वीस पंचवीस जण पोरं असतात.
बऱ्यापैकी सगळ्यांचं लक्ष असेल तुमच्या पोरांचं पुसेगावकडेच.
हो पुसेगावकडे जास्त असं. आणि
मागच्या वर्षी कोणाच पाहिला होता पिस्टनचा आपला पुसेगावला?
रायफल एक्क्याऐंशी.
तो पण नंबर होता ना पुसेगावचा?
आणि आता जास्त लक्ष दत्त जयंतीचं आमचं वडकीचं मैदान, ते मोठं मान असतं, ते बी तेवढंच मैदान असतं, त्याला बी तेवढाच मान आहे पुसेगाव एवढा.
हो तुमचं असेल की मैदानात. हा ते पण तुमच्या भागात आहे ना?
ते एक ते बी पुढच्याच मैदान आहे, हे सतराला आहे दत्त जयंती, ते सत्तावीसला आहे पुसेगाव, दहा दिवसाचा गॅप.
अरे बापरे, दोन मैदान सगळे फुल तयार तिकडच.
म्हणजे दोन्ही मैदानाची तयारी लय जोरात चालू आहे सध्या तरी.
हा
म्हणजे ती मैदान काय बी करून मिळवायची.
होय का?
किती का नंबर व्हाय ना, फायनलला राहणं लय महत्वाचं आहे तिथं.
तुम्हाला तुम्हाला
तिथं जिथे मानाचे मैदान असतं ना, तिथं जिथं फायनलला राहणार ना तरी चर्चा जातो वर्ष वर्ष दोन दोन वर्ष होईल.
म्हणजे ते बैलाची जिद्दच म्हणायची का ओंकार आपल्या?
जिद्द मानाची.
म्हणजे तुम्हाला आठवत असं मोठ्या मैदानात हायच आपल्याला गुलाल.